आहे. पहलगाम हल्ल्यानंतर हा दुसरा दहशतवादी हल्ला आहे, अशा स्वरूपाचं त्यांनी संबोधित केलेलं आहे.
पाकिस्तानने ज्या प्रकारे पहलगाम हल्ला केला, पाकिस्तानशी क्रिकेट खेळणंच चुकीचं आहे आणि आपण भारत पाकिस्तान सामना क्रिकेटचा होतोय. भारतीय जनता पक्षाचे नेते सांगत होते की खून और पानी साथ में नहीं बहेगा आणि इथं तर क्रिकेट खेळायला लागलो एकदम आपण. त्यामुळं महिन्याला धोरणं बदलतात देशाची असं दिसतंय.
साहेब, तुम्ही उशिरा आलात, काय तुमची नाराजी वगैरे आहे का काही?
मी जब युद्ध हुआ तब भाजपा के नेते बोल रहे थे कि हमारे देश खून और पानी साथ में नहीं बहेगा, लेकिन दो महीने के पहले ये भाषा उनकी थी, आज वो कह रहे हैं कि क्रिकेट खेलेंगे. यानी हर महीने हमारा धोरण बदलते रहता है और इसीलिए हमारी राजनीति में जो फॉरेन पॉलिसी है वो लगातार फेल हो रही है और इसका अनुभव भारत नहीं, पूरी दुनिया कर रही है.
साहेब, आ-
विधानसभा निवडणुकीनंतर अशा पद्धतीचा एक मोठा कार्यक्रम नाशिकमध्ये होतोय.
हो, नाशिक हे राष्ट्रवादीचं एक बलस्थान आहे आणि नाशिकमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आधी हे शिबिर होतं आहे आणि मला वाटतं संध्याकाळपर्यंत बरेच वक्ते बोलणार आहेत. संध्याकाळी आपल्याला काय झालं हे सांगण्याची व्यवस्था होईल अशी आशा आहे.
साहेब, आज भारत
गए हैं और अ, मुझे लगता है कि इससे पहले जाना चाहिए था उनको. अब देर गए, देर से गए, ठीक है, लेकिन मणिपुर की सारी अवस्था देख के अ, मुझे विश्वास है, उम्मीद है कि अ, उनके सारे प्रश्नों के मामले में वो निर्णय लेंगे.
सर, आता
आणि त्यामुळे मी आता इथं आपल्या अ, इथं पोचलोय.
सर, हिंदी में बताइए, भारत
चालू आहे, काय भानगड आहे म्हणून ते होम कोण करतायत काय जरा चौकशी करायला गेलो.